नमस्कार, आज मी स्वस्तातलं मस्त आणखीन आरोग्यदायी असं kulith pithal करते आहे. बाहेर छान पाऊस पडतो आहे आणि अशा वेळी खमंग असं kulith pithal खायला खूप मजा येते आहे. गॅस चालू केला आहे, कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालते आहे. kulith हे पचायला थोडंसं जड असतं, त्यामुळं ते थोडंसं भाजून घेऊन त्याचं पीठ तयार करायचं असतं आणि मग ते पदार्थात वापरायचं असतं. मोहरी छान तडतडली आहे, हिंग घालते आहे, हळद घालते आहे, 10 ते 12 ताजी कढीलिंबाची पानं घालते आहे, जिरं, लसूण आणखीन मिरची यांचा ठेचा मी तयार करून घेतला आहे. 4 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि 7 ते 8 मिरच्यांचे तुकडे मिक्सरमधून मी वाटून घेतले आहेत. लसूण तुम्ही आवडत असल्यास जास्त घालू शकता. लसणीच्या फोडणीचा सुगंध दरवळतो आहे. फोडणी एकदम मस्त बसलेली आहे. मिक्सर धुतलेलं पाणी मी फोडणीत घालते आहे. इथे मी अंदाजे 4 वाट्या पाणी फोडणीत घालते आहे. पिठलं किती माणसांसाठी करायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ घातले. सर्वांची आवडती कोथिंबीर घालते आहे. 1 चमचा ओल्या नारळाचा चव घातलेला आहे आणि पिठल्याची चव वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये मी 3 ते 4 आमसुलं म्हणजेच कोकम घालते आहे. फोडणीतलं पाणी छान ढवळून घ्यायचं आहे आणि त्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आलेली आहे. आता त्याला मी वरून kulith पीठ लावणार आहे. पीठ लावताना लगेचच ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर त्याचे गोळे होतात. पळीच्या सहाय्यानं गोळे मोडून घ्यायचे आहेत. पिठलं आपल्याला कितपत पातळ हवे त्या प्रमाणात पीठ लावायचं आहे. इथे मी अजून 2 चमचे पीठ लावून घेणार आहे.
कुळीथमध्ये पोटॅशियम असतं, calcium असतं, आयर्न असतं, फायबर्स मुबलक प्रमाणात असतात. शिवाय कुळीथाचा ग्लायसेमिक इंडेक्स पण कमी आहे आणि म्हणूनच त्याला बहुगुणी असं म्हटलेलं आहे. पळीच्या सहाय्यानं सगळे गोळे मी मोडून काढले आहेत आणि छान एकसारखं असं पिठलं तयार झालेलं आहे. पण तरीसुद्धा गोळे आत राहण्याची शक्यता असते आणि म्हणून त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा पिठलं छान ढवळून घेते. अशा प्रकारे आपलं खमंग पौष्टिक चविष्ट असं पिठलं तयार झालेलं आहे. आजारी माणसाला चव येण्यासाठी सुद्धा हे खायला देतात. पिठलं मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आहे. हे बघा पिठल्याची कन्सिस्टन्सी बघा, आत्ता थोडं पातळ वाटते परंतु ते नंतर घट्ट होतं. तुम्हाला परत त्याला पातळ करता येतं, त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि थोडंसं पाहिजे तर मीठ वगैरे घालायचं चवीप्रमाणे. अशा प्रकारे आपलं छान असं पिठलं तयार झालेलं आहे. ते तुम्ही भाताबरोबर पोळीबरोबर खाऊ शकता किंवा सूप म्हणूनसुद्धा पिऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, प्रतिक्रिया कळवा. परत परत भेटणारच आहोत. धन्यवाद.